ते जे कृष्णमृग त्यांची जी डेथ झालेली आहे त्याच्यामुळे आपल्या बेळगाव तालुक्यामध्ये किंवा बेळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकही घटसर्पाच्या रोगामुळे कुठल्याही जनावरांचा मृत्यू झालेला नाही आहे. बेळगाव जिल्ह्यामधल्या कुठल्याही रयत बांधवाने ह्या रोगाचा धास्ती घेऊ नये हे आश्वासन मी आमच्या पशुपालन इलाखे वतीनं तुम्हाला देऊ इच्छितो. आता हे आम्ही जे काही तुम्हाला मी आज शेअर केलेलं आहे ही सर्व बातमी हे आमच्या हेड ऑफिसला, कमिशनरेटला आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. आम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये फूट अँड माउथ डिसीज म्हणजे लाळ्या खुरकत आणि लंपी स्किन ह्या दोन रोगांची आम्हाला अलर्ट दिलेली आहे. आज आपण जे मागच्या 15 दिवसामध्ये जे आपल्या जे बुत्रामटी प्राणी संग्रहालयामध्ये जे आपले कृष्णमृगांचे जे अनफॉर्च्युनेट जे डेथ झाले आहे त्याबद्दल स्पष्टीकरण देऊ इच्छितो. ह्या सर्व प्राण्यांना HS haemorrhagic septicaemia किंवा मराठीमध्ये आपण घटसर्प असं संबोधतो, ह्या रोगामुळे त्यांचं निधन झाल्याचं प्राथमिक ह्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. एक गोष्ट आपल्याला सर्वांसमोर मी क्लिअर करू इच्छितो की जसं आपण जे आपल्या घरातले पाळलेले जे गाई म्हशी आहेत त्यांना जसं आपण लसीकरण करतो असं वन्य प्राण्यांमध्ये लसीकरण करू शकत नाही. त्यांच्यामध्ये रोगाचं कंटेनमेंट कसं असतं म्हणजे आपण बायोसिक्युरिटी मेजर्स, तिथे आपले जनावर जाऊ नये, आपण तिथे जाऊ नये, बायोसिक्युरिटी मेजर्सनेच आपण त्यांना कंट्रोल केलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे ते जे कृष्णमृग त्यांची जी डेथ झालेली आहे त्याच्यामुळे आपल्या बेळगाव तालुक्यामध्ये किंवा बेळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकही घटसर्पाच्या रोगामुळे कुठल्याही जनावरांचा मृत्यू झालेला नाही आहे. आत्ताच नव्हे तर मागच्या 5-6 वर्षापासून सुद्धा घटसर्पाची कुठलीही केस आपल्या जिल्ह्यामध्ये नोंद झालेली नाही आहे. ह्याचं कारण काय म्हणजे गत 15 ते 20 वर्षापासून कंटिन्युअस घटसर्पाचं लसीकरण आपल्या राज्यामध्ये चालू असल्या कारणाने ह्या रोगावर जवळपास आपण कंट्रोल अचीव केलेला आहे. अच्छा, आता ॲज अ प्रिकॉशनरी मेजर जी जी आपली जी बुत्रामटी जी आपली जे झू आहे त्याच्या बाजूला आजूबाजूला बेळगाव तालुक्याचे हेग्गेरी, दासरवाडी, आमची बुत्रामटी गोशाळा हे जे विसिनिटीमध्ये जी गावं आहेत ह्यांच्यावर कंटिन्युअस आता आपले तिथे जे जानवर आहेत त्यांच्यावर निगा ठेवली गेलेली आहे. आणि तिथं असं झाल्या कारणाने पुन्हा परत आम्ही ऑलरेडी जुलै महिन्यामध्ये लसीकरण केलेलं आहे घटसर्पाविरुद्ध. परत आता ॲज अ प्रिकॉशनरी मेजर आम्ही परत तिथे त्या जे ससेप्टेबल ॲनिमल्स आहेत त्यांना पण आपण घटसर्पाची लस दिलेली आहे. बेळगाव जिल्ह्यामधल्या कुठल्याही रयत बांधवाने ह्या रोगाचा धास्ती घेऊ नये हे आश्वासन मी आमच्या पशुपालन इलाखे वतीनं तुम्हाला देऊ इच्छितो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जे निवेदी म्हणून आमची जी नॅशनल इन्स्टिट्यूट आहे जे आम्हाला सतर्क करत असते की बाबा ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात तुम्हाला कुठली रोगराई येणार आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्लॅनिंग करून आमचं लसीकरण प्लॅन करत असतोय. ते निवेदी संस्थेमार्फत आम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये फूट अँड माउथ डिझीज म्हणजे लाळ्या खुरकत आणि लंपी स्किन ह्या दोन रोगांची आम्हाला अलर्ट दिलेली आहे. त्या अनुषंगाने लाळ्या खुरकतसाठी 3 नोव्हेंबरपासून लसीकरण मोहीम अख्ख्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. 3 नोव्हेंबरपासून 3 डिसेंबरपर्यंत जिल्ह्यातील 11,47,350 जनावरांना लसीकरण द्यायचे ध्येय आम्ही ठेवलेलं आहे. त्यापैकी आजच्या तारखेपर्यंत जवळपास 9,70,500 जनावरांना ऑलरेडी शेतकऱ्यांच्या दारावर मोफत लस प्रोव्हाइड केली गेलेली आहे. उरलेले जे अजून थोडेफार जे आपले 2-2.5 लाख जानवर आहेत, ते येणाऱ्या एक आठवड्यामध्ये आम्ही ते हे संपवणार आहे. हे तोंडापायाच्या लसीबाबत झालं. ठीक आहे. तर तोंडापायाच्या लसीबाबत सुद्धा आपण काय धास्ती घ्यायची काही गरज नाही आहे. आता ह्याविषयी काही माध्यमांमध्ये चुकीची माहिती म्हणू शकतो, चुकीची माहिती पसरली गेलेली आहे. त्या संबंधात तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचं म्हणजे आता हे आम्ही जे काही तुम्हाला मी आज शेअर केलेलं आहे, ही सर्व बातमी हे आमच्या हेड ऑफिसला, कमिशनरेटला आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. कुठलं कुठलं लसीकरण कधी केलेलं आहे त्याचा पण डेटा आम्ही त्यांना, हे आमचं सगळं डेटा ऑनलाईन आहे, सगळं डेटा प्रोव्हाइड केलेला आहे. इव्हन फॉरेस्ट डिपार्टमेंटले सुद्धा, भले आमचं तिथं डायरेक्ट काही आमचा रोल नसतोय, तिथे वाईल्ड लाईफ वेटनरी नसतात, परंतु आम्हाला जेव्हा जेव्हा काही काही त्यांची मदत लागलेली असेल, आम्ही त्यांना मदत कंटिन्यूस करत आलेलो आहे. लोकांमध्ये परत एकदा मी पुन्हा उच्चार करू इच्छितो की वन्य प्राण्यांना आपण वॅक्सिनेशन करू शकत नाही आणि त्यातल्या त्यात हे कृष्णमृग म्हणतो आपण, ब्लॅक बक्स, डिअर्स, ह्यांच्यामध्ये उपचार करणं सुद्धा तेवढं सोपं नाही आहे. आपण जरी त्यांच्या जवळ गेलो की आपण जनावरांना कसं पकडतो, पाडलो, तसं केलं तर ते कॅप्चर मायोपॅथीने त्यांचा जीव दगावण्याची शक्यता फार असते. तरीसुद्धा झूमधले जे काही स्टाफ आहे, जे काही डॉक्टर्स आहेत, त्यांनी अगदी जीवापाड प्रयत्न करून आज जे अगोदरचे पाप जे वारले त्याच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, नाही असं नाही आहे, पण आता गेले 3-4 दिवसापासून जे 7 कृष्णमृग आहेत, जे 7 ब्लॅकबक आहेत, ते अगदी ठणठणीत आहेत. त्यांच्या तब्येतमध्ये फार सुधारणा दिसून आलेली आहे. त्यांच्यामध्ये सगळे सप्लिमेंट्स वगैरे सगळे द्यायचं प्रकरण उपक्रम हा चालू आहे. तर कृपा करून कुठल्याही अफवांवर किंवा चुकीच्या माहितीवर तुम्ही कृपा करून पशुपालन इलाखेबद्दल चुकीचं मत ठेवू नये किंवा बाळगू नये हे आवाहन करून मी दोन शब्द सांगतो. तर आनंद अण्णासाहेब पाटील, मी सध्या डेप्युटी डायरेक्टर इन्चार्ज बेळगावी जिल्ह्याचं काम करत आहे. सोबत मी बेळगावी तालुक्याचा सहाय्यक निर्देशक सुद्धा काम करत आहे.